नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 50 समानार्थी शब्द. चला तर मग सुरू करूया. आभाळ, गगन, नभ, अंबर, आकाश. आठवण, स्मरण, स्मृती. आरोपी, गुन्हेगार, अपराधी. ओळख, परिचय. आवाज, ध्वनी. कविता, काव्य. करमणूक, मनोरंजन. सोने, कनक. कपाळ, ललाट, भाल. कष्ट, श्रम, मेहनत. आरंभ, सुरुवात. आज्ञा, आदेश, हुकुम. आशा, इच्छा. ओझे, वजन, भार. अंधार, काळोख. ईश्वर, देव, ईश, परमेश्वर. उत्सव, समारंभ, सण, सोहळा. कथा, गोष्ट, कहाणी. कठीण, अवघड. अंग, शरीर. आई म्हणजेच माता, माय, जननी, माऊली, जन्मदात्री. अचल, शांत, स्थिर. अपराध, गुन्हा, दोष. अहंकार, गर्व. अन्न, आहार. गंध, वास, दरवळ. ऐश्वर्य. डोळा, नेत्र, नयन, लोचन, चक्षु. डोंगर, पर्वत, गिरी. ढग, मेघ, अभ्र, घन. ऋण, कर्ज. तळे, तलाव, सरोवर. जमीन, भूमी, धरती, भुई. गुलामी, दास्य. गोणी, पोते. गौरव, सन्मान. जंगल, रान.
खेडे, गाव, ग्राम. गरज, आवश्यकता. गवत, ऋण. छान, सुरेख, सुंदर. चिंता, काळजी. झोपडी, कुटीर, खोप. झोप, निद्रा. झोका, झुला. झेंडा, ध्वज. डोके, मस्तक, शीर्ष, शीर.